सोलापूर जिल्ह्यातील सात तालुक्यातील अतिवृष्टी झालेल्या गावांची पाहणी केंद्रीय पथकांनी मंगळवारी केली आहे सोलापूर जिल्ह्यात माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये जवळपास सात तालुक्यात अतिवृष्टी झालेली आहे कोळेगाव परिसरात अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी केंद्र शासनाचे चार सदस्यीय पथक पाहणी करण्यासाठी आले या पथकाने शेती घर रस्ते तसेच बंधाऱ्याच्या झालेल्या नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी केली केंद्रीय पथकात केंद्रीय ग्रामविकास विभागाचे अप्पर सचिव अभिषेक कुमार ऊर्जा विभागाचे उपसंचालक करण सरीन वित्त विभागाचे उपसचिव कंदर्प पटेल आणि जलशक्ती विभागाचे संचालक सत्येंद्र प्रताप सिंग यांचा समावेश होता पथकाने कोळेगाव परिसरातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या तसेच जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडून सोलापूर जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर स्थितीबाबत सविस्तर माहिती घेतली या पाहणी दौऱ्यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले उपविभागीय अधिकारी सचिन इतापे आणि तहसीलदार सचिन मुळीक यांच्यासह सर्व संबंधित विभागाचे अधिकारी व नुकसानग्रस्त शेतकरी उपस्थित होते